आपल्याकडनं मागच्या एक अकराला बैल जोड नाही
गोरे ते द्यायचे का? हरकत नाही. बरं एकसठ हजार कमी मागणाराच घेतो. त्यांचे बैल देऊन मी एकसठ सांगितलेले,
बरोबर, मागून
एकसठ हजार
त्यांनी पस्तीस हजार केलेले.
पस्तीस मागितले,
पस्तीस हजार.
पाहू आता काय होतं तर.
दादा हात सोडा, मन मोकळं बोला हो तुम्ही.
काय झालं
बरं बोला पटापटा.
चाळीस हजार
दादा चाळीस हजार केलेले त्यांनी, त्यांनी चाळीस
चाळीस हजार रुपये केलेले.
बघा मित्रांनो, पलटीवर सौदा आहे.
केलेले. बरं साठ, अठ्ठावन्न हजार. बोला पटापट. तुम्ही सीझनावर दुसरा अकाउंट टाकणार, इथं टाइम नाहीये. हा द्यायला बी घ्यायला बी टाइम नाही इथं, रेल्वे तिकीट आहे.
हा बोला पटापटा, हात सोडा हो भाऊ.
घेतले अनवर शेठ.
ते म्हणता फक्त वापस नका पाठवू आम्हाला, आवर येले आम्ही.
बरं बोलू द्या, वापस बी पाठवणार. तुमची अपेक्षा तिथपर्यंत सांगा, थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येतो.
आणि आता अपेक्षा संपली आपली आली,
अठ्ठावन्न, सत्तावन्न
यांची अपेक्षा समजू राहिले, ती पन्नास बी देत नाही,
असं
पन्नास बी नाही देत ते.
काही हरकत नाही.
आपली अपेक्षा तेवढी त्याच्यावर
बरं पंचावन्न.
अपेक्षा कोणाचीच पुरी नाही झाली हो. आणा इकडे, तुम्हाला पटलं तर घ्या, ना तर नोट घेऊन जा तुमची.
नाही नाही त्याच्यावरती नाही
काही बळजबरी नाही आपल्याकडे. तुमची काही स्टेट नावावर करायची आम्हाला. शेट काही बोलू नका. पंचेचाळीस हजार शंभर वर व्यवहार करा. जाऊ द्या, मारा ताप.
द्या महाराज.
अरे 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 तसं बोललो नाही मी, तसं बोललो नाही त्यांना.
अरे मारा हो का?
त्यांना पंचावन्न हजार सांगितले.
पंचावन्न आणि पन्नास बी देत नाही ते.
शेठ ते देत नाही ना, मारा ना ताप, जाऊ दे ना, नावावर आले ना गिराईक.
बरं राऊंड फिगर द्या पन्नास.
काहीच बोलू नका. पंचेचाळीस हजार शंभर घ्यायचे आणि ताप मारून द्यायची, जाऊ द्या.
नाही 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 हो अनवर शेठ नाही.
अरे घ्या हो, आज गिराईक नाही त्याच्यामुळं.
बरं जा दिले जा.
हॅलो
त्यांचे बैल घेऊन पन्नास हजार रुपये घेतले.
सांगा नाव. आण रे इकडे.
नाही सॉरी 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 इकडे पंचेचाळीस घेतले.
पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस
पंचेचाळीस
पंचेचाळीस घेतले का?
शंभर जरा या
जोडला पंचेचाळीस हजार.
नाव सांगा.
इकडे
दादा तुम्ही बी. तुम्ही कशाला मागे राहिला? सांगा नाव सांगा.
या, नाव सांगा.
नाव सांगा.
अक्षय राजेंद्र देवरे उमराना
अक्षय राजेंद्र देवरे, राहणार उमराणे.
उमराणे
कसा गेला सेठ व्यवहार?
अक्षय राजेंद्र उमरे सोनाण्याचे ना,
देवरे देवरे यांचं बी नाव सांगा.
हो, उमराणे
देवरे उमरा उमराने
गाव
उमराण्याचे. त्यांचे बैल घेऊन फक्त पंचेचाळीस घेतले दादा,
फक्त पंचेचाळीस हजार रुपये.
फक्त पंचेचाळीस.
पन्नासची थाप आहे दादा.
बरोबर.
आहे का मान्य मान मोकळा?
पंचेचाळीस नाही चाळीसच भेटतील.
काय मान्य हो.
नाही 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 दोन मिनिटं. हा हा किंवा नाही सांगा, ते बाकी जाऊ द्या.
हा हा
हा मग ते सांग, तुम्हाला मान्य आहे का?
नंतर लावा नको. मी पन्नास घेत नाही, पंचेचाळीसच घेणार आहे मी. पन्नास घेत नाही आणि शब्द मोडत नाही आणि गिरायकाला वापस पाठवत नाही माझ्या नावावर दिल्या
नाही, अजिबात नाही.
ते म्हणले होते वापस पाठवू
घरी.
सुखी राहा.
नका फक्त, त्याच्यामुळे व्यवहार केलेला आपण पाच हजारांनी कमी.
बरोबर, मग गेले शंभर टक्का पाहिजे. बरोबर.